इख्तियार में होऊंगा, लेकिन मैं आपको यकीन दहानी कराना चाहता हूं, जब तक जालिमों को सजा नहीं मिलेगी इंशाअल्लाह हम से मौत ना पाए। इसके साथ इस बात को गौर करते हुए ये प्रोटेस्ट में शामिल रहे और जो लोग
छह दिसंबर उन्नीस सौ बानवे को एक आतंकवादी झुंड अयोध्या में जमा होता है और बाबरी मस्जिद के ऊपर हमला करता है। वो मस्जिद में शहीद के अंदर वो मस्जिद हम खो रहे थे। जब तक के आप नहीं बैठेंगे आगे की कार्रवाई नहीं।
शाह से मांग, किसी शहंशाह से मांग, ऑफिस से मांग, करके देखते रहे शाह कहीं कहीं बैठ गए अपने खुदा से मांग।
आमचं समाधान झालेलं नाही. आणि मी मुंबईहून आल्यानंतर येथील जे आमचे धुळे शहरातले जेवढे कार्यकर्ते आहेत, जेवढे नेते मंडळी आहे, या सर्वांनी मला सांगितलं की ह्या बाबतीत आम्हाला एक प्रोटेस्ट, एक एहतेजाज, एक निषेधा आंदोलन आम्हाला करायचं आहे. आणि त्या निमित्ताने मी परवा रात्री बारा वाजता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला रविवारी अकरा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत आम्हाला पूर्ण ऐंशी फुटी रोड ब्लॉक करून तिथे एक प्रोटेस्ट कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. आणि आज त्यानिमित्ताने ह्या माझे स सर्व समाज बांधव, आमचे दलित नेते आणि सर्व जे सेक्युलर माइंडचे लोक आहे आज येथे उपस्थित आहे.
प्रमुख मागणी काय आहे तुमची आता?
आमची प्रमुख प्रमुख मागणी हीच आहे की ज्या हरामखोरांनी आमचे मशिदीचे नुकसान केलेले आहे, आमच्या मशिदींवर हल्ला केलेला आहे, त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर मोक्कान्वये कार्यवाही कर करण्यात आली का करण्यात यावी, त्यांच्यावर दरोडे आणि तीनशे सात सारखे गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि त्याच निमित्ताने जे आमचे तिथले जे रहिवासी आहे त्यांना तात्काळीची मदत देण्यात यावी. आणि जे प्रशासन तिथला जे कोल्हापूरचा जे प्रशासन आहे तो ब बग्याची भूमिका घेत होता, त्यांना तत्काळ निलंबित निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, हे आमची प्रमुख मागणी आहे.
बराए मेहरबानी आपको जहां जगह मिले आप बैठ जाए, क्योंकि आपको मीडिया कवर कर रहा है, आपके ऊपर न सिर्फ महाराष्ट्र की बल्कि पूरे भारत की नजर है कि हम इस तरीके से।
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.